नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोषण ट्रॅकरमध्ये नवीन अपडेट आलेला आहे चोवीस पॉईंट दोनचा, त्या संदर्भातली ती माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व घंटीचा ब बटन जो बेल आयकॉन असतो त्याला ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. म्हणजेच अशाच प्रकारे सर्व माहितीच्या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवरती सहज उपलब्ध होतील. तर चला ती माहिती काय आहे ते पाहूया. सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअर ॲपमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर हा ॲप हा अपडेट करून घ्यायचा आहे. चोवीस पॉईंट दोनचा नवीन अपडेट आलेला आहे, ते अपडेट करून घ्यायचं आहे आणि त्यात हे दोन बदल झालेले आहेत, पाहूया काय आहेत ते. तर ते बदल तुम्हाला माहीतच असेल, एक जुलै दोन हजार पंचवीसपासून टी एच आर वितरित करण्यासाठी जे फेस कॅप्चरिंगची प्रक्रिया आहे ते बंधनका बंधनकारक करण्यात आलेली आहे. म्हणजे फेस कॅप्चरिंग कंपली कंपल्सरी करण्यात आलेला आहे. त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला F S F R S प्रक्रियेमध्ये अंगणवाडी सेविकांनी व्हेरीफाय केलेले फोटो व्यवस्थित नसतील तर टी एच आर वितरित करताना काढण्यात आलेले काढलेला फोटो मॅच होताना जर अडचण येत असेल, अडचण निर्माण होत असेल तर ती चुकीच्या पद्धतीने फोटो काढलेला असेल, समजा एखादं फेस कॅप्चरिंग म्हणजे फेसचा फोटो घ्यायचा जागी जर पूर्ण बॉडीचा फोटो घेतलेला असेल तर आता तो मॅच होत नसेल तर ते चुकीच्या पद्धतीने काढलेला फोटो आता बदलून घ्यायचा, म्हणजे फेस कॅप्चरिंग व्हेरीफाय होईल. हे दोन चोवीस पॉईंट दोनच्या अपडेटमध्ये हा आलेला आहे. तर त्यानुसार सर्वांनी आपलं पोषण ट्रॅकर ॲप प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्या आणि पुढे पाहूया. तर एक जुलैनंतर फेस कॅप्चरिंग आणि टी एच आर वितरित करण्यासाठी तुम्हाला दैनिक मार्गदर्शनमध्ये या मॉड्यूलमध्ये जायचं आहे. इथे किंवा इथेही जाऊ शकता, इथून तुम्ही टी एच आर वितरित करू शकता, पण फेस कॅप्चरिंग करणं गरजेचंच आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे face capturing T H R कुणासाठी देतो तर गरोदर माता, किशोरी मुली, झिरो स्तनदा माता आणि सहा महिने ते तीन वर्षाच्या बालकांपर्यंत आपण टी एच आर वाटप करत असतो. त्या संदर्भात टी एच आर वाटप करत असताना असे टी एच आर मॉड्यूलमध्ये येऊन टी एच आरला क्लिक करायचा. तर इथे तुम्हाला जर लाभार्थ्यांचा फोटो घेतलेला नसेल तर असं इंटरफेस ओपन होईल, पुढं जायला क्लिक करायचं. मग थोडंसं वेट करावं लागेल तुम्हाला. त्यानंतर असं इंटरफेस ओपन होईल, म्हणजे फेस कॅप्चरिंगसाठी तुमची संमती मागेल, त्याला ॲक्सेप्ट करायचा. त्यानंतर ते लाभार्थ्यांचं इथे फोटो आणि इथं फेस कॅप्चरिंग इथे क्लिक करायचा. ते क्लिक केल्यानंतर असे इंटरफेस ओपन होईल. अशा इंटरफेस ओपन झाल्यानंतर ते लाभार्थींच्या समोर धरायचा मोबाईल आणि त्यांना डोळे उघडझाप करायचा, चेहरा सरळ ठेवायचा. त्यानंतरनं फेस कॅप्चरिंग झाला की फेस कॅप कॅप्चरिंग झाल्यानंतर इथे हे जो फोटो आहे अशाच प्रकारे इथे लाभार्थ्यांचं परत फोटो येईल आणि तो कॅप्चर म्हणून येईल. त्यास मग त्यावेळेस तुमचं फेस कॅप्चरिंग होईल झालेला असेल. मग त्यानंतर टी एच आर वितरित करण्यासाठी हजेरी ओपन होईल. तुम्ही फेस कॅप्चरिंग ज्या वेळा करता त्यावेळेस ना हा एकच हे ओपन होईल आणि ते करून तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक करू शकता. पण हे मी पूर्वीचं एक स्क्रीनशॉट काढून ठेवलं आहे तुम्हाला जुना असलेला. असं जे पूर्वी चोवीस पॉईंट एकमध्ये हे येत होतं ना, proceed without face face verification म्हणून, हा जो आहे ना तो आता येणार नाही आहे, कारण फेस कॅप्चरिंग हे बंधनकारक असल्यामुळं हा वरचं जो आहे ना फेस व्हेरिफिकेशन हा एकच येईल, हा येणार नाही. त्यामुळं फेस व्हेरिफिकेशन करणं फार गरजेचं आहे आणि तो करूनच टी एच आर वितरित करा. तर अशा प्रकारे आपण चोवीस पॉईंट दोन नुसारची सर्व माहिती पाहिलेली आहोत. तर सर्व पोषण ट्रॅकरला ॲपमध्ये तुमचं पोषण ट्रॅकर ॲप प्ले स्टोअरमध्ये जाऊन ॲप अपडेट करून घ्या आणि तुम्हाला सर्व लक्षात येईल काय बदल झालेला आहे ते. तर माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ इतर ताईंना शेअर करा, लाईक नक्की करा. सर्वांचं धन्यवाद.